Audio Jungle. Audio Jungle.
मौजा डोंगरला येथे राजाभोज जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त पोवारी भाषेत रंगारंग गायनाचे कार्यक्रम. तीन फेब्रुवारी सकाळी पोवार समाजाचे प्रेरणास्त्रोत चक्रवर्ती सम्राट राजाभोज यांच्या बसंत पंचमी निमित्त जन्मोत्सव सोहळा साजरा करण्यात आला. सकाळी शोभायात्रा मिरवणूक काढण्यात आली. सायंकाळी स्नेह भोजनाचे कार्यक्रम पार पाडून रात्री नऊ वाजता गायनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यात पोवार भाषेतील सुप्रसिद्ध गायिका अनिता परिहार रा हट्टा देवरी मध्य प्रदेश व चिंदुलाल बिशन रा देवगाव राम पायली मध्य प्रदेश यांनी आपल्या पोवारी भाषेत रंगारंग गायनाची प्रस्तुती केली व सर्व डोंगरला गाम ग्रामवासी गायकांच्या गायनातून मंत्रमुग्ध झाले. मध्य प्रदेशातून आलेल्या पोवार भाषेतील गायिका अनिता परिहार यांनी ना भूतो ना भविष्यती असे गायन करून डोंगरला ग्रामवासी व आजूबाजूच्या परिसरातील पोवारी भाषेतील प्रेक्षकांचे मन जिंकले. महाराष्ट्र लोक न्यूज चॅनलसाठी विशेष उपसंपादक खेमराज शरणागत, भंडारा जिल्हा. बातम्या व नवीन अपडेटसाठी महाराष्ट्र लोकन्यूज चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल बटन दाबायला विसरू नका, जेणे काय होईल, आम्ही जे नवीन व्हिडिओ अपलोड करू तो आपणास मिळून जाईल.